नमस्कार. राज्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता. राज्यातील वाढत्या तापमानामुळे पुढील दोन ते तीन दिवस मध्य महाराष्ट्रासह विदर्भ, मराठवाडा आणि कोकण गोव्यात मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. यामुळे आठवडाभर वादळी पावसाचे वातावरण असेल तरी त्यानंतर उन्हाच्या चटक्याचा उकाडा अधिक वाढणार आहे. दरम्यान मागील आठवड्यात विदर्भात कमाल तापमान वाढ झाल्यामुळे नागपूर, अकोला, ब्रह्मपूर, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यात उष्णतेचा पारा बेचाळीस ते त्रेचाळीस अंशापर्यंत पोहोचला होता. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये उष्ण लाट आली आहे. काही जिल्ह्यात येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक एकवीस ते बावीस मार्च दरम्यान विदर्भातील भंडारा, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, गडचिरोली, नागपूर या जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडेल. याचाच वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते तीस किमी राहील. विदर्भातील मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही भागात आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिनांक एकोणीस मार्च रोजी मराठवाड्यातील धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड, जळगाव, जालना, परभणी तर वीस मार्चला परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागशास्त्राने दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.